आज मराठी अभ्यास केंद्र आणि महाराष्ट्र देशाभिमानी मंच आयोजित हा जो कार्यक्रम आहे हा अत्यंत महत्त्वाचा, म्हणजे पुण्यासारख्या सांस्कृतिक शहरात होणे आणि त्याला आम आदमी पार्टीला संधी देणं, याबद्दल आपल्या सर्व टीमचं, समोर उपस्थित सर्वांचं आणि मंचावरील उपस्थितांचंही पहिल्यांदाच मी धन्यवाद मानतो आणि सर्वांना जय महाराष्ट्र. गेल्या काही दिवसांमध्ये हा विषय आला खरा, परंतु त्यावेळेस सर्वप्रथम जशी मनसेने भूमिका घेतली त्याबरोबर आम आदमी पार्टीने पण सर्वप्रथम भूमिका घेतली ती महाराष्ट्रामध्ये मराठी सोबत मराठी मातृभाषाच आहे, त्यामुळे हिंदीची सक्ती करता कामा नये, हिंदीची सक्ती कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वीकारणार नाही. आणि याविषयी अत्यंत स्पष्ट भूमिका आम आदमी पार्टी ही घेणारी पहिली, त्या अर्थाने पहिली पार्टी होती. ज्या दिवशी आदेश आला त्याच्या दुसऱ्या दिवशी आमची प्रेस नोट तयार होती. याचं कारण मी सांगताना आता सांगतोय की गेल्या 5 वर्षामधलं महाराष्ट्रातलं राजकारण आपण बघितलंय, त्यामुळे आयडिओलॉजीविषयी बोलताना, राष्ट्रसेवा दलाच्या एरियामध्ये बोलताना, पुरोगामी लोकांसमोर बोलत असताना वेगवेगळ्या आयडिओलॉजीविषयी बोललं जाणारच आहे, परंतु आम आदमी पार्टीची आयडिओलॉजी काय असं गेल्या 5 वर्षात अनेक ठिकाणी अनेक वेळा विचारलं गेलं. परंतु या 5 वर्षामध्ये आम्ही सर्व प्रकारच्या युत्या बघितल्या. हा माणूस याच्याबरोबर जातो आणि हा माणूस याच्याबरोबर जातो असताना सुद्धा आम्ही आयडिओलॉजीची भाषा बोलतो, पण प्रत्यक्षामध्ये कृतीच्या कार्यक्रमावरती शिक्षण असेल, आरोग्य असेल, या कृती कार्यक्रमांमध्ये कोण पुढे जातं हा प्रश्न जेव्हा निर्माण होतो तेव्हा आपल्याला विचारधारा, आपली संस्कृती, मराठी भाषा आणि त्याच्याबरोबर येणारं सरळ राजकारण हे समजून घ्यायला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की आम आदमी पार्टीची भूमिका मांडत असताना मी बाकीच्या विषयांवरती चर्चा न करता काही महत्त्वाचे मुद्दे जे मला आणि पक्षाच्या दृष्टीने आम्हाला महत्त्वाचे वाटतात त्याच्यावरती बोलतो. याच्यामधली एक गोष्ट आपण पाहिली ती याला मराठीला आपण 1500 वर्षापेक्षा जास्त मोठा इतिहास आहे असं मानत आलेलो, परंतु एक भूमिका आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे ती छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही 350-400 वर्षापूर्वी राज्य केलं, त्या राज्य करत असताना तिथे मोगलपासून सर्वांचं जेव्हा हस्तक्षेप भाषेमध्ये होत होता, जेव्हा भाषेचा एक त्या दुसऱ्या भाषे मोगली भाषेचा, फारसी भाषेचा ज्याच्यावरती एका अर्थाने अधिकार दिसत होता, सर्व जी राज्यभाषा जी होती किंवा प्रशासन काळातली जी भाषा होती त्याच्यामध्ये यांचा जर हस्तक्षेप होत होता तो कमी करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्यकोश तयार केला. आणि मला असं वाटतं की ही भूमिका ही तेव्हा पण लक्षात घ्यायला पाहिजे ती राज्य घटनेत किंवा सरकारांना किंवा राज्यसत्तेला याच्यामध्ये हस्तक्षेप करायला लागतो. त्यामुळे एक भूमिका यातली निश्चितपणे अशी आहे ती कुठल्याही भाषा संवर्धनासाठी राज्याला, सरकारला हस्तक्षेप करायला लागतो. त्यामुळे ही जनतेची जशी भूमिका आहे त्याचबरोबर राज्याची भूमिका ही असायला पाहिजे आणि राज्याची भूमिका महाराष्ट्रामध्ये चुकते आहे हे सांगायला आम्ही कमी जास्त करत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या काळामध्ये हा जो आदेश आला त्या काळामध्ये कुठल्याही पालकांना, म्हणजे आपण वेगवेगळे मगाशी गट आपण मानले, राजकीय पक्ष असतील, वेगवेगळे असतील, आम आदमी पार्टी शिक्षकांबरोबर, पालकांबरोबर मोठ्या प्रमाणात काम करतं. आणि महाराष्ट्रात मी RTच्या विषयी जेव्हा 25% रिझर्वेशन मागच्या वर्षी गेलं तेव्हा लढवण्यामध्ये आम आदमी पार्टी होती, ती सुप्रीम कोर्टापर्यंत लढवण्यासाठी आम्ही गेलो आणि महाराष्ट्रातलं जे 25% आरक्षण खाजगी शाळांमधलं आहे ते टिकवून ठेवण्यामध्ये आम आदमी पार्टीचा मोठा सहभाग होता. हे मी सांगायचं कारण असं की जेव्हा आपण छोट्या गटांच्या अस्मितांचा प्रश्न निर्माण करतो तेव्हा या महाराष्ट्रामध्ये हे आरक्षण घालवत असताना आरक्षणवाले कोणी बोलले नाहीत, परंतु एक लक्षात घ्यायला हवं की याच्यावरचं जेव्हा कर्नाटक आणि इतर सरकारांनी सुप्रीम कोर्टामध्ये आर्ग्युमेंट केलं होतं, ते आर्ग्युमेंट असं होतं की प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे. आमचं आर्ग्युमेंट ते नव्हतं. आमचं आर्ग्युमेंट होतं सामाजिकीकरणासाठी ही माणसं सर्व एकत्र असायला पाहिजेत आणि हीच भूमिका आमची मराठी भाषेच्या संदर्भात असेल किंवा छोट्या गटांच्या संदर्भात असेल हीच आहे. त्यामुळे सामाजिकीकरण हा सुद्धा याच्यातला अत्यंत महत्त्वाचा विषय आणि सामाजिकीकरण होत असेल तर एक अर्थाने संस्कृतीची वाटचाल अधिक चांगली होऊ शकते, लोकशाहीवादी होऊ शकते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 90च्या काळानंतर ज्या पद्धतीने उद्योगांचा हस्तक्षेप वाढलेला आहे किंवा एका अर्थाने भांडवल जे होतं, आधीचं जे होतं त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक मोठ्या सहकारी संस्था होत्या, त्याच्या नाड्या तिथल्या स्थानिक काय म्हणू नेत्यांच्या हातामध्ये होत्या, परंतु त्याच्यामध्ये सामान्य माणसाची ओनरशिप होती. ही ओनरशिप 90-91च्या काळानंतर गायब झाली आणि ही गायब झाल्यानंतर आता जे भांडवलाचं स्वरूप सुद्धा बदललंय. त्यामुळे हे सहकारी संस्थांमधले सर्व नेते आम्ही सर्व पक्षामधले पाहिले की काय पद्धतीने ते मतदार म्हणून त्याचा वापर करतात आणि याच्या पलीकडे त्यांना त्या तिथल्या सामान्य माणसाशी देणं घेणं उरलेलं नाहीये. इलेक्शन आली ती ते काळामध्ये त्यांच्या नाड्या आवळायच्या एवढंच काम करण्यापुरत्या या सहकारी संस्था आता राहिलेल्या दिसताना दिसत आहेत. साखर कारखाने उद्ध्वस्त झाले, त्याबरोबर दुधाच्या डेऱ्याच पण उद्ध्वस्त झाल्या. हे सगळं गेल्या काही काळामधलं आपण पाहिलंय गेल्या 20-25 वर्षामध्ये. त्यामुळे या सगळ्या ठिकाणी आपल्याला कुठेतरी आर्थिक जी नाडी आहे त्या सर्व मुंबईमध्ये असताना आपल्याला विचार करायला लागेल, कुठल्या पद्धतीचे उद्योगधंदे महाराष्ट्रामध्ये सुरू करायला पाहिजे. आमची अपेक्षा होती की करोना काळामध्ये मोठ्या प्रमाणात भांडवलाचं अडचण सुरू झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये नव्याने ते प्रयोग सुरू होतील, परंतु तसे प्रयोग झाले नाही. दुर्दैवाने उद्योग क्षेत्र हे मागं जाताना आता दिसतंय आणि यामुळे कुठेतरी वेगळ्या पद्धतीचा विचार आपल्याला करायला लागेल. आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट बोलून मी थांबतो. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये अगदी काय म्हणू आपण, एक पुणेरी उदाहरण द्यायचं असेल तर वपुताळे सुद्धा म्हणायचे की कुणाचा मुलगा होणं हे माझ्या हातात नसतं. त्याच पद्धतीने जेव्हा आपण जन्माला येतो तेव्हा तीन गोष्टी येतात. मगाशी सकाळच्या एक सत्रात पण उल्लेख झाला, धर्म आहे तो तुमच्या जन्माबरोबर, त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जात पण येते. जातीला एका अर्थाने निगेटिव्ह व्हॅल्यू आहे, त्यामुळे आपण चर्चा करत असताना त्याचं महत्त्व लक्षात घेऊन आपण हे सातत्यानं म्हणत राहतो की जाती जातीच्या ज्या भिंती आहेत त्या तोडल्या पाहिजेत. त्यामुळे त्याला निगेटिव्ह व्हॅल्यू निश्चितपणे आहे, त्यामुळे त्याचं कोणी समर्थन करणार नाही. दुसरी गोष्ट धर्माची आहे. ज्या धर्माच्या संदर्भामध्ये आपण चर्चा करतो तेव्हा त्या धर्माला निगेटिव्ह व्हॅल्यू पण आहे. त्याच वेळेस आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे ती काही धर्म हे साचेबंद आहेत, काही त्या अर्थाने मोकळे ढाकळे आहेत, काहींची गरज तिथे आध्यात्मिक आहे. त्यामुळे एका अर्थाने आपण म्हणू की जो धर्म आहे या धर्माला काही एक वेगळा अजेंडा आहे किंवा ती काही माणसांची गरजही असू शकते. परंतु तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाषा. मगाशी जो मुद्दा झाला होता तोच मला एकदा पुन्हा मांडावासा वाटतो. ती भाषा ही मात्र ओरिजिनल असते, ती जन्मताच येते, तिथे आईबरोबर ती जन्माला येते आणि ती समाजाने निर्माण केलेली आहे. ती कुठल्या प्रेषिताने निर्माण केलेली नाही, ती कोणी पुस्तकामध्ये छापून दिलेली नाही, त्याला कुठले आराखडे नाही आहेत, त्याला कुठली आकृतीबंध नाही आहेत. त्यामुळे एका अर्थाने भाषा सातत्याने बदलत राहते आणि महत्त्वाचं म्हणजे ती भाषा दुसऱ्या भाषेशी आदान प्रदान पण करते आणि त्यामुळे भाषेच्या भोवतीने संस्कृती निर्माण होते, भाषेच्या भोवतीने सर्व व्यवहार तयार होतात आणि त्यामुळे भाषा ही अत्यंत महत्त्वाची समाज व्यवस्थेमध्ये असते, समाजकारणामध्ये असते, लोकशाहीमध्ये असते आणि भाषा ही एका अर्थाने लोकशाहीकडे जाण्याला भाग पाडते. म्हणून मला असं वाटतं की आम्ही जेव्हा म्हणतो आहोत तेव्हा आम्ही धर्माची बाजू बाजूला ठेवतो, जातीची बाजू बाजूला ठेवतो, पण भाषा ही आमच्यासाठी महत्त्वाची आहे. याचं कारण ती लोकशाहीला पूरक असते, ती लोकशाहीकडे जाण्याची वाटचाल सुकर करते आणि लोकशाहीकडे जाणं भाग पण पाडते. या अर्थाने भाषेच्या भोवतीचं राजकारण अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि याच्या पुढचा एक टप्पा एक गोष्ट मांडून मी थांबतो. याच्यामध्ये असं आहे की गेल्या काही काळामध्ये बऱ्याचदा भांडवलशाहीला एक सपाटीकरण करत असताना बऱ्याचदा विकसित आणि अविकसित अशा पद्धतीची विभागणी करून राज्यांचे छोटे प्रयोग करण्याचा प्रयोग झाला. हा कुणाच्या सोयीचा आहे? तर हा भांडवलशाहीच्या सोयीचा आहे. आम्ही जी मागणी करतो ती वेगळी आहे. प्रशासकीय सोयीच्या दृष्टीने काही भागांची छोटी विभागणी करायला पाहिजे, छोट्या पालिका करायला पाहिजेत, ही मागणी निश्चितपणे आहे, पण ती प्रशासकीय आणि जनतेच्या सोयीसाठी. परंतु भांडवलशाहीच्या सोयीसाठी काही मागणी मांडणी केली जाते आणि त्याच्यामध्ये गडचिरोली प्रदेश जो आहे मग तो अडाणींना देणं सोपं होऊन जातं. त्यामुळे आपल्याला हेही लक्षात घ्यायला हवं की अशा पद्धतीने कुठल्या विषयावरती म्हणजे विकसित अविकसित अशी जर राज्यांची तोडफोड करायची असेल तर आपल्याला सावध राहायला लागेल. भाषेच्या तत्वावरती जी नंतरच्या काळामध्ये स्वातंत्र्यानंतर आपण जे स्वीकारलं, भाषेच्या वरती आधारित जे जे प्रदेशाची रचना मांडली ही अतिशय योग्य होती आणि तीच योग्य धरून आपल्याला पुढे जायला लागेल. एवढा विचार मांडून मी थांबतो. धन्यवाद.